हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींना आज बाजारला गेलो होतो. आज आव्याचा पगार आला होता, अठराशे रुपये पगार आला, पण भाऊ बहिणी तीनशे दहा रुपयाला दणका बसला चांगला. आव्याचे पैसे कट होऊन गेलं, महिन्याची कमाई कट होऊन गेली भाऊ बहिणीने. त्याला मोबाईल मी घेऊ नको म्हणलं तर त्यानं मोबाईल घेतला. मोबाईल घेतल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्याचा हप्ता बाहून झाला आणि हप्ता बाहून झाल्यानंतर ना त्याचा बजाजचं दोन तीनशे दहा रुपये कट होऊन गेलं. असा विषय झालेला आहे. पण भावा बहिणीनं बाजार घेऊन आलो. कसं आहे, पोटाला अन्न पाणी खायला असेल तर पुढचं जे काय प्रोसेस असेल ते करता येते त्या. आणि तसंच मला मला बी चांगलं काम लागलं होतं, रानातलं काम चांगलं लागलं होतं. टमाटे तोडायला जात होते. टमाटे तोडल्यानंतर dry fruit dragging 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 असणार dragging dragon dragon
Dragon dragon dragon dragon
तर मला हसते ती एरियाला. तसं तसलं ड्रायगन ड्रॅगन फ्रूट ही फ्रूट ही आम्ही तोडायला जातो, पेरू तोडायला जातो आम्ही, परत खुरपायला जातो. पण त्यात विशेषतः अशी झाली की काल कामाला गेले जे पाऊस दुपार साडे अकरा वाजल्यापासून जे पाऊस जे आला, बाया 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 बाया, त्याचं नाव तीच,
आणि कसा
त्याचं नाव तीच.
भांड
रात्री तर इतका मैदळा पाऊस झालाय, बेमाप पाऊस झाला. तर आजचा बाजार भाऊ बहिणी तुम्हाला बाहेर ती की पांढरं फडकं हे आपलं पांढरं ती घे डबा हे भांड्यात ठेवायला फ्रीज मध्ये.
ऐकतो भांड भांड घे फ्रीज मधलं
तर तुम्हाला सांगते आजचा बाजार आव्याच्या पैशाचा आणलेला आहे भाऊ बहिणीनं. आपल्याकडे काय नव्हता, एक रुपया बी आता काहीच. टमाटे नाचलेले बिसलेले नाहीत ना, टमाटे तोडा घेतो का हो का हो का टमाटे झाले
बघून
पिकून फुटले ते.
बघून नाही नीट
अरे नीटच बघून घेतले ती.
गेला पोरं घे ना पुन्हा लवकर
घेते की घेते म्हणल्यावर घेतेच की.
घेते म्हणल्या किती तुला दम आहे का नाही?
नाही
ते आहे की म्हणले आहे की का ते पांढरं फळ तो ते पांढरं मायरूला आताच लय खबाळले भावा बहिणीनं.
भांड खाली
मी तिला म्हणलं जवळ मी लाड करते तवरच लाड, आणि एकदा जर मला राग आला का नाही तर मी दोन सपाट्यातच गार करेन म्हणलं तुला. कसं असतं खाया पियाचा लाड असावा लेकरांचा. तशी ती बोली भाषा माझी समजते बऱ्या पद्धतीनं. आले जरा वटणीवर ते मला मुका दे.
बाजूला
य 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 माझी राणी दे मला.
तुझं तर किती लाड करते माझं नाही.
कोणाचा? त्याचा बी करते, तुझा बी करते, तुझा बी करते का नाही लाड? त्याच्या
आणि परत परत मारते मला.
कधी मारलं मी तुला? मारलं मी तुला?
आज होते होते तर कोणाला पैसे मागून आले तर कसे मारत झोपले नको.
चपलीनं मारलं मी तुला? मारलं? पैसे काय माझं असं झाडबीड लावलंय का मी दाराचं तवा तुला पैसे मी पुरवायचे ते? हा
पण ते मारतो मग तू मारायला लागली.
लय मारलं का मी तुला?
मारायला लागली मग.
मारत होते ना? अगं परत तर कुत्र्यावानी चिचिल मी तुला. हा
रोज मारते मला.
रोज मारते ना, म्हणून माझ्याकडे यायचं नाही. मग जा तिकडे. मी मारते ना तुला? मारते का नाही मी तुला? मग माझ्याकडे येऊ नको, जा.
मग एकदा मारलं, दोनदा मारलं, तीनदा मारलं, चारदा मारलं, पाचदा मारलं,
हा अजून
अजून
सहा.
सहाला पण मारलं की.
दहा वेळा मारणार.
तुम्हाला वाटतं का ही पोरगी मार खाईल म्हणून माझा? अहो ही मला रोज येऊन भांडत बसती ही पोरगी बिना कामाची.
दगड दगडाने हाणते.
आम्हाला काय भांडायची तुझी गरज आहे का? आम्ही तुला काय बोलतो का? हा
कसलंच मारणार नाही, मलाच मारणार रोज.
मलाच मार. हा,
त्याला मगाशीच हाणलाय मी, मगाशीच.
माझ्या आईला मला मारायचं.
तर भावा बहिणीनं ही आमची प्यारी प्यारी गुड़िया है. गुड़िया का हमारा बर्थडे है सोमवार को. और उसको क्या है ना, मैं थोड़ा भी बोली ना तो इतना रडती है, इतना रडती है का नहीं है. आणि तू काय रडती का बाया? माझी प्यारी प्यारी मुकडा आहे की माझी जानोडे, माझी बबडी, माझं पिलवाट, माझं पिलवाट आहे. कसं काय दिसतंय खतरनाक. <laughs> आव्याला पडते काय माग? आव्याचं फोटो तुम्ही बघितलं तर भावा बहिणीनं माहिती हात मी व्हिडिओ बनवून टाकेल तुम्हाला. आव्या एवढा फिटनेस मध्ये आलेला आहे आमचा. माझं सोनुलं, माझं छकुल,
मिरच
माझं बबडा, माझा ममडा. मिरच्या मिरच्या आव्या झाल्या त्या नुसत्या मिरच्या शिजवून आपण खाऊ कालवणाची गरजच नाही आपल्याला.
yogitatupe
नुसत्याच मिरच्या शिजवायच्या आणि खायच्या. काय करायचं कालवणालाच काय नाही. पाऊस नाही, ओला दुष्काळ पडला, ओला दुष्काळ.
करलं असं आहे ते, करलं असं नाही.
टमाटे का असे आले ती घेताना तर चांगले होतील ही.
दाबून दाबून आणि ते टमाटर तू भीती हातात पैसे.
नाही ही पण तसंच झालंय, ही बी तसंच झालंय बाबा. ही ह्याला झालं ना काय त्याच्यावर टाकल्यामुळं, दाबल्यामुळं.
हा, दाबल्यामुळे बघ.
तरी मी अशी म्हणते की विषय काय झालाय, मी तर घेताना चांगली घेतली टमाटी आणि टमाटी का अशी झाली ती, मला प्रश्न पडला ना मोठा लट. आणि बाबा बाई चुचुटी आणली काय भारी चुटचुटीचं कालवणा चपात्या करते अशा रसरशीत आणि माझ्या मायरीला खायला देते. खायचंय का?
खेळायला पण नाही काय.
हा त्याला खायचंय का चपात्या चुटचुटीचं कालवण? काकडी खायची का तुला?
आणि माझ्या माहेरीला आहे का ना असलं सणसणीत करून देते का नाही मी त्या ह्याच्या चुटचुटीचं कालवण चपात्यानं भाताने या नादाचं घरी मग देत असतो आपल्या तर माहेरी. आणि मटण असं खायचं का नाही आता दसऱ्याला आपण हे आव्याला आणायला लावायची कोंबडी हाडकाची शंभर रुपयाची. कितीला बसते?
तिथं काय काय झालं बघ.
शंभर आपल्या घरचं आहे.
शंभरला नाही भेटत, एकशे ऐंशी रुपयाला.
एकशे ऐंशी रुपयाला आहे.
मग ती हिवाळाच लागते ना.
हडकाच्या कोणत्या मग कसं
काय येणार नाही.
नाही रे, मी मिरची तुम्हाला बघेल मिरची तिथे घेऊन जा.
मिरच्या नाही का तुम्हाला?
चांगलं आहे चांगलं की उपास वाटायला फार तुम्हाला
उपासाला होते ती.
आम्हाला आहे का की मिरच्या? आम्हाला तर ढिगरच आहे की.
बरोबर नाही तर
एवढीच आहे. ती आहे तिला एवढी मिरच्या, तेवढी मिरच्या.
सत्याहत्तरला सत्याहत्तरला गेलते का तू? आम्ही आलो का नाही बहात्तरला जाऊन?
पुरा आला म्हणून.
अगं पाऊस होता म्हणून तिथं पूर होता म्हणून आम्ही गेलो नाही. समधी पोरं समधी पोरं आहे ती ना पाण्यात पाण्यात गेली होती
हा
होय.
म्हणून आहे तिला पोलिसांची पोरांना काढाय
हा
अयो हा
आणि मग तिथं गेले आणि काढलं मग त्यांना. आता अं,
ह्याच्या ह्याच्या गेले त्याला नेलंच नाही.
होय.
हा आम- आम्ही गेलोच नाही म्हणून.
ओ my God, असं झालं होतं होय.
नेलं नाही नेलं
हा
आणि तुला जर बाजारला नेली असते ना मग आपण तिघं बी पाण्यात बसलो असतो. इतकाच मोठा पूर आलाय तीन पुलाखाली माहीत दारच पाणी.
मग त्यांचे मम्मी पप्पा पण बोलले होते पाणी.
अयो
बरोबर
आम्हीच फोन केलता त्यांना सत्याहत्तरला.
चालतं
सत्याहत्तरला होय.
हा
होय
आणि म्हणलं की ते पोर समजी पुरात भिजली पाण्यात गेलेले आहेत.
होय असं झालं होय.
हा. हा आमचा आमचा मोबाईल आणू का तुला दाखवू का?
अयो बरं झालं मला सांगितलं. नको नको, मला तुझ्या विश्वास आहे की
मोबाईल मध्ये दाखवते की कशी बुडले ते पोरं.
नाही. मला तुझ्या विश्वास आहे की तुझ्या विश्वास आहे मला. तू सांगते म्हणजे काय खोटं नाही सांगणार. विश्वास आहे मला तुझ्यावर.
मी काय खोटं बोलते का?
नाही नाही नाही, खरं बोलते, खरं विश्वास आहे मला तुझ्यावर. चला मग उतरता काय मग मांडीवर? हो बारका झोपला. सर्दी झाली त्या झेंडूबामचा जरा वाफ बीप घ्यावा, हे करावी.
आमच्या तर झेंडू बाबू
माझ्याकडे आहे की, घेऊन ये.
नाही ना.
तुला देते एक मी पुढे. काय झेंडूबाम माझ्याकडे.
कुठं लावायचं?
नाकाला.
डोक्याला, नाकाला.
नाकाला लावलं का कुठे?
आजार झाल्यावरती सर्दी राहते. जा भांडे घेऊन येते, मिरच्या घेऊन
आमच्यातलं आहे तर.
ये.
गाणं जा.
विचारते पाहिजे त्या मिरच्या पण. लय मायरे भावा बहीण लय समजून सांगावं लागतं मायरेला. दान मिळाले. हो का, ही गहू आणलं तर हे आणलं तर सगळा परफेक्ट बाजार आणला. तर घ्या सगळ्यांनी आपली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन करा, शेअर करा आणि गरीबाला सपोर्ट करा. आणि घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आपण तर पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटणार. Bye bye.